श्वेता, आता पुढच्या बातमीकडे वळूया. ती म्हणजे डोंबिवलीजवळ ठाकुर्ली रेल्वे स्टेशन आहे, तिथे अशी एक घटना समोर आली आहे आणि ती घटना पाहिल्यानंतर आपल्या सगळ्यांचाच हृदयाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाहीये.
पण सांगण्यापेक्षा आपण थेट पाहूयात हा नक्की प्रकार काय.
वेळ दुपारी 1:10. ठिकाण ठाकुर्ली रेल्वे स्टेशन. तारीख सोमवार 18 जानेवारी 2019. वेळ दुपारची असल्यानं ठाकुर्ली रेल्वे स्टेशनवर जास्त वर्दळ नव्हती. मात्र लोकलच्या प्रतीक्षेत काही प्रवासी प्लॅटफॉर्मवर थांबलेत, तर काही प्रवासी उन्हामुळे फलाटापासून दूर जागा मिळेल तिथे विसावलेत. तेवढ्यात अचानक पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली कमल शिंदे नावाची महिला आपल्या जागेवरून उठते आणि हळूहळू रेल्वे रुळाच्या दिशेनं चालू लागते. सीसीटीव्हीतही तसंच दिसतंय. आता तुम्हाला वाटेल की ती महिला या प्लॅटफॉर्मवरून समोरच्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी ट्रॅकवर उतरली असेल. मात्र जरा थांबा, इथेच तुमच्या काळजाचा ठोका चुकेल, कारण समोरून ट्रेन येत होती आणि कमलनं क्षणाचाही विलंब न करता आपला देह ट्रॅकवर झोकून दिला. आणि क्षणार्धात बघणाऱ्यांच्या काळजात धस्स झालं. या महिलेच्या अंगावरून रेल्वेचे 2 डबे पुढे गेले. रेल्वे थांबली तेव्हा लोकांची एकच धावाधाव सुरू झाली. सर्वजण त्या महिलेचं काय झालं असेल हे पाहण्यासाठी धडपडत होता. कोणी 2 डब्यांच्या गॅपमधून तर कोणी प्लॅटफॉर्म आणि रेल्वे डब्याच्या गॅपमधून. कोणालाच काही कळत नव्हते. बघ्यांचीही प्रचंड गर्दी झाली होती. अखेर त्या महिलेला CRPFच्या जवानांनी सुखरूप बाहेर काढलं. आता तुम्हाला वाटेल 2 डबे अंगावर जाऊनही ही महिला कशी काय वाचली? जरा हा CCTV नीट पहा. या महिलेनं जेव्हा ट्रॅकवर उडी मारली तेव्हा तिनं रुळावर न झोपता ती त्या 2 रुळांच्या मध्ये झोपली आणि त्यानंतर तिच्या अंगावरून ट्रेनचे 2 डबे पुढे गेले. ती रेल्वे रुळाच्या मध्ये झोपल्यानं ती वाचली आणि तिला पाहताच सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. प्राथमिक माहितीनुसार कमल ही मनोरुग्ण असल्याचं RPF सूत्रांनी सांगितलं. मात्र दररोज अशा प्रकारच्या अनेक घटना घडत असतात. त्यामुळे अशा घटनांकडे रेल्वे प्रशासनानं आणि सर्वांनीच गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. Amjad Khan, TV9 Marathi, Dombivli.